अंगणवाडीसेविका मदतनीस आशा वर्कर्स शिक्षकांसाठी अर्थसंकल्पात मोठा निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले थेट आदेश. जनगणना, लाडकी बहीण सर्वे एप्रिलमध्ये पूर्ण, चार मार्च मोठी जबाबदारी. अंगणवाडी लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. एप्रिलमध्ये प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना, अंगणवाडीसेविकाआरोग्यसेविकांवर सर्वेची जबाबदारी, शिक्षकांचीही घेतली जाणार मदत, जनगणना त्यानंतर. सोलापूरसह राज्यातील सर्व कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नाचे साधन कोणते, कोण काय उद्योग, व्यवसाय, नोकरी करतो या बाबीची माहिती संकलित करण्यासाठी एप्रिलमध्ये आता आर्थिक गणना होणार आहे. अंगणवाडीसेविका व आरोग्य सेविकांच्या माध्यमातून ही गणना केली जाणार असून साधारण दोन ते अडीच महिने हा सर्वे चालणार आहे. प्रत्येक दहा दिवसांनी वर्षांनी लोकसंख्येच्या अनुषंगाने जनगणना केली जाते, पण दोन हजार अकरा नंतर आतापर्यंत जनगणना झालेली नाही. चौदा वर्ष होऊनही देशाची राज्याची लोकसंख्या किती वाढली याचे ठोस उत्तर कोणाकडेच नाही. तत्पूर्वी प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील दहा लाख कुटुंबांचा हा सर्वे होणार असून त्यातून प्रत्येक कुटुंबातील म्हणजेच जिल्ह्यातील एकूण संख्यापैकी किती लोक कमावते व किती लोक शिक्षण घेत आहेत, किती लोक काहीच काम करत नाहीत याची माहिती समोर येणार आहे. या सर्वेसाठी मनुष्यबळ कमी पडल्यास शिक्षक संघटनांशी देखील चर्चा केली जाणार आहे. केंद्र सरकारकडून त्यासंदर्भात राज्य सरकारला पत्रव्यवहार करण्यात आला असून महाराष्ट्रात हा सर्वे सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाईल. एप्रिल ते जूनपर्यंत चालणार सर्वे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना करण्यासाठी अंगणवाडीसेविका व आरोग्य सेविकांची मदत घेतली जाणार आहे. त्यांना प्रत्येकी तीनशे कुटुंबाचे टार्गेट देऊन हा सर्वे पूर्ण केला जाणार आहे. शाळांना सुट्टी लागल्यावर एप्रिल ते जून या तीन महिन्यात ही गणना होणार असल्याची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालयाने दिली आहे. या सर्वेतून कोणत्या वयोगटातील व्यक्ती, तरुण तरुणी रोजगार, व्यवसाय, नोकरी करतात किंवा करत नाहीत हे स्पष्ट होईल. त्यानुसार कोणत्या घटकांसाठी शासनास्तरावरून उपाययोजना करता येईल हे निश्चित केले जाणार आहे. गट करून कर्मचाऱ्यांवर गण जनगणनेची जबाबदारी. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दहा लाख कुटुंबाची आर्थिक गणना केली जाणार असून त्याचे नियोजन सुरू आहे. प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती काय काम करतो, त्यांच्या उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन काय याचे सर्वे एप्रिलपासून केला जाणार आहे. अंगणवाडीसेविका व आरोग्य सेविकांच्या मदतीने हा सर्वे केला जाणार आहे. दिनकर बडगर, उपसंचालक, जिल्हा सांख्यिकी कार्यालय, सोलापूर. जिल्ह्यातील आर्थिक गणनेची स्थिती. अंदाजित एकूण कुटुंबे दहा लाख, सर्वेसाठी एकूण कर्मचारी सात हजार.
कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचे उद्दिष्ट तीनशे. आर्थिक गणनेचा कालावधी दोन ते अडीच महिने.